मंडळी, एक रास अशी आहे ज्या राशीची लोकं आपण म्हणू शकतो आतल्या गाठीची. हे असं का म्हणायचं, कारण त्यांच्या मनातलं कुणालाच कळत नाही आणि ते काय करतील याचा नेम नाही. त्यांचं मन ओळखणं ही सोपी गोष्ट नाही. ती अर्थातच रास आहे मीन. मीन ही 12 राशींच्या चक्रातील शेवटची रास आहे. देवगुरु ग्रह हा मीन राशीचा अधिपती ग्रह आहे. या राशीची लोकं संपूर्ण राशीमध्ये सर्वात सरळ आणि साधी असतात. मीनचं प्रतीक म्हणजे माशांची जोडी. या राशीची लोकं रोमॅन्टिक आणि भावूक असतात. त्याशिवाय त्यांच्यात अनेक वैशिष्ट्ये आहेत. भावनिकदृष्ट्या या राशीची लोकं क्षणार्धात उत्तेजित होतात आणि खूप संवेदनशील असतात. बृहस्पतीच्या प्रभावामुळं ते शारीरिकदृष्ट्या खूप बुद्धिमान आणि निरोगी असतात. त्यांना कोणत्याही प्रकारचे निर्बंध आवडत नाहीत. ते स्वतःचे निर्णय स्वतः घेतात. बोलण्याच्या बाबतीत ते फटकळ असतात. ते कोणतंही काम खूप विचार करून करतात. मीन राशीची लोकं त्यांचं चिन्ह माशासारखं शांत, अतिशय संवेदनशील आणि दयाळू असतात. त्यांचा स्वभाव अतिशय सहानुभूतीपूर्ण असतो. पण या कारणास्तव बरीच लोकं त्यांना पसंत करतात. या लोकांना स्वप्नवत जगात जगायला आवडतं. कधीकधी काल्पनिक आणि वस्तुस्थितीत फरक करणं कठीण होतं. मीन रास ही जलतत्वाची आहे. मीन राशीच्या लोकांना कला, संगीत, लेखन, साहित्य खूप आवडतं. ही लोकं कलात्मक विचारांनी खूप समृद्ध असतात. ते कोणत्याही वातावरणात स्वतःला खूप लवकर जुळवून घेतात. कोणत्याही परिस्थितीत सहज समजू शकतात. मीन राशीच्या लोकांचे व्यक्तिमत्व खूप रहस्यमय असतं. त्यांच्याबद्दल अंदाज लावणं फार कठीण आहे. ही लोकं स्वभावानं अतिशय धार्मिक असतात. त्यांची सर्वात मोठी खासियत म्हणजे हे लोकं खूप बुद्धिवान असतात. या लोकांची उंची सरासरी असते आणि ही लोकं थोडे लठ्ठही असतात. त्यांचे डोळे अतिशय सुंदर आणि आकर्षक असतात. मीन राशीची लोकं जिद्दी तसंच स्वतंत्र स्वभावाची असतात. ही लोकं इतरांवर अवलंबून राहू इच्छित नाहीत. ही लोकं लवकर कंटाळतात आणि विचलित होऊ लागतात. उधार दिलेल्या पैशासाठी ते पाठपुरावा करत नाहीत, कारण समोरची व्यक्ती स्वेच्छेने पैसे परत करतील अशी त्यांची अपेक्षा असते. ही लोकं अविवाहित जीवनापेक्षा वैवाहिक जीवनात अधिक आनंदी असतात. मीन राशीच्या लोकांचा 16व्या वर्षी, 22व्या वर्षी, 28व्या वर्षी किंवा 33व्या वर्षी भाग्योदय होतो. मीन राशीत जन्मलेली लोकं इतर राशींपेक्षा सर्वात सरळ असतात. ही आपल्यासोबत मागील 11 राशींची वैशिष्ट्ये घेऊन येतात. ही लोकं अत्यंत दयाळू असतात. ते इतरांना नेहमी मदत करण्यासाठी तत्पर असतात. त्यांचा स्वभाव खूप शांत असल्यामुळं त्यांना जास्त बोलायला आवडत नाही. त्यांना एकटं राहायला आवडतं. ही लोकं स्वतःच्या दुनियेत मग्न असतात. त्यांना अनेक कला अवगत असतात. त्यांना साहित्य, कला, संगीतामध्ये आवड असते. अष्टपैलू व्यक्तिमत्वाच्या या व्यक्ती कोणत्याही परिस्थितीचा खंबीरपणे सामना करतात. या लोकांना समजून घेणं खूप कठीण असतं. त्यांचा स्वभाव परिस्थितीनुसार बदलत असतो. खूप जास्त मुडी असलेली ही लोकं धार्मिक कार्यात मनापासून सहभागी होतात आणि समाजाची सेवा करणं त्यांना खूप आवडतं.
ते कोणत्याही नात्याविषयी खूप जास्त सिरियस असतात आणि नात्यात प्रेम, काळजी, विश्वास शोधतात. खूप जास्त रोमॅन्टिक असलेल्या या व्यक्तींना त्यांच्या पार्टनरकडून भरपूर अपेक्षा असतात. ते नेहमीच पार्टनरला पुढं जाण्यासाठी प्रोत्साहन देतात. मीन व्यक्ती नेहमी चांगल्या आणि वाईटाच्या निवडीमध्ये अडकतात. जोपर्यंत त्यांना त्रास होत नाही तोपर्यंत ते दयाळू असतात. जेव्हा हे घडतं तेव्हा ते खूप कठोर होतात. त्यांचं ऐकलं नाही तर ते निराशेच्या सागरात डुंबू लागतात आणि ते वेळ वाया घालवू लागतात. सुस्त आणि उदास होतात. ते त्यांच्या सहानुभूतीपूर्ण स्वभावासाठी ओळखले जातात आणि लोकांना आवडतात. मनमोहक असतात. जीवनातील अनेक गोष्टींकडे त्यांचा निश्चिंत दृष्टिकोन असतो. त्याच्यासाठी ते आवड असले तरी एकदा ते नियमांचं पालन करायला आणि एका विशिष्ट स्तरावरील शिस्तीचं पालन करायला शिकले की मार्ग सोपा होतो.